आज आपण पाहणार आहोत भोगीची भाजी कशी बनवायची. संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगीची भाजी बनवली जाते. खूप पौष्टिक असते ही भाजी. गाजर, ऊस, घेवडा, पावट्याच्या बिया, ही आहे वाटाणे, वाटाण्यानंतर आहे बटाटा. बघा बटाटाचा बारीक, आणि ही आहे चाकवताची भाजी जी फक्त आपल्याला हिवाळ्यातच खायला मिळते. त्यानंतर इथे बोरं आहेत, हरभरे आहेत, पुन्हा शेंगदाणे आहेत. अशा प्रकारे अनेक भाज्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. आपल्याला पाहिजे असेल तर वांगही ह्याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो. किती सुंदर दिसत आहेत या कलरफुल भाज्या. आता पाहूया भोगीच्या मसाल्यासाठी काय काय वापरलं जातं. ओलं खोबरं घेतलं, आलं घेतलंय, टमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय, मिरच्या घेतलाय, लसूण आणि कोथिंबीर घेतली. हे आपण आता जरा तेलावरती परतून घेऊया. त्याच्यामध्ये पहिलं कांदा घालून त्याला थोडासा लालसर करायचा आहे. पूर्ण त्याला काळा सारखं करायचं नाही आहे, आपल्याला काळा मसाला करायचा नाही, त्यामुळे थोडंसं परतवून घ्यायचं कांद्याला व्यवस्थित. कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये आपण टमॅटो घालणार आहोत. टमॅटोही व्यवस्थित मऊ होऊ द्यावा. त्यानंतर भोगीच्या भाजीमध्ये आपण सर्व प्रकारच्या भाज्या घालू शकतो. थंडीमध्ये खूप भाज्या येतात, त्या भाज्यांचा आपण वापर याच्यामध्ये करू शकतो. तर टमॅटो ह्याच्यामध्ये गाळ गाळ होऊन गेला की आपण त्याच्यामध्ये ओलं खोबरं घालू. ओलं खोबरंही थोडंसं परतवून घ्यायचं, आपल्याला त्याला काळे डाग आणायचे नाही आहेत, आपण तर त्याला थोडंसं परतवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आता लसूण घातलेला आहे. लसूण घातल्यानंतर आपण बारीक चिरलेला आलंही त्याच्यामध्ये घालूया. आता हे सगळे आपण परतवून घेऊया व्यवस्थित. त्याच्यामध्ये आपण मिरची घालूया. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट घाला. कोथिंबीर घालून ते आता आपण व्यवस्थित परतवून घेऊया. परतवून घेतल्यानंतर ते आपण आता मिक्सरमध्ये घालून त्याची आता आपण पेस्ट करून घेऊया. मिक्सरमधून बारीक वाटून त्याची आपण आता पेस्ट करून घेऊया. एकदम बारीक वाटण करूया. थोडंसं पाणी घालायचं असेल तर आपण वाटणामध्ये थोडं पाणीही घालूया. त्याच्यानंतर आता ही बघा पेस्ट तयार झाली आहे. आता कढाईमध्ये तेल घेऊया आणि त्याच्यामध्ये मोहरी जिरं घालूया. मोहरी जिरं घातल्यानंतर ते तडतडू द्यावं. ते तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो मसाला केला तो त्याच्यात घालावा. तो घालून घातल्यावरती तो परतवावा, त्याला तेल सुटेपर्यंत तो व्यवस्थित परतवावा. मसाला व्यवस्थित परतला गेल्यावरती त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणीही घालू शकतो, कारण की मगा मसाला मसाला पा कढईला चिटकू नये म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू घातलं. आता पाणी घेतल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करूया. आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट घालूया आणि हळद घालूया. हळद घातल्यानंतर तेही मिक्स करूया व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये. आता बघा तेल सुटलं आहे बरोबर मसाल्याला. आता त्यामध्ये आपण भाज्या घालायला सुरुवात करूया. ह्याच्यामध्ये आपण आता गाजर घातलं. गाजर घातल्यानंतर मटार घातले त्याच्यामध्ये आपण. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा घातला. बटाटा घातला आता ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यात पावट्याच्या बिया घालूया. पावट्याच्या बिया घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हरभऱ्याचे ते हिरवे असतात हरभरे ते घालूया त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण घेवडा घातला त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये अजून आपण एक एक भाज्या ॲड करत जाऊया. तर हे आपण हलवून घेऊया व्यवस्थित, व्यवस्थित परतवून घेऊया याला. हे प्रत्येक मसाल्याला मसाला लागला पाहिजे. मग त्यामध्ये आता बोरं घालूया. बोरं आपली आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता या भाज्या. शेंगदाणे घालूया आपण त्याच्यामध्ये. शेंगदाणे बघा तुम्हाला पाहिजे तर जास्त घालू शकता, कमी घालू शकता. आता आता आपण हे सगळ्या भाज्या मिक्स मिक्स करून झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण आता साकवताची भाजी ॲड करूया. साकवताची भाजी खूप पौष्टिक असते. फक्त हिवाळ्यातच तुम्हाला ही भाजी खायला मिळते, त्याच्यामुळे जरूर ही भाजी खा. अशीही खा आणि वेगळी बनवूनही खाऊ शकता. त्या ह्याच्यामध्ये आपण जे मेन आहे इन्ग्रेडियंट ते घालूया, ते म्हणजे तीळ. तीळ घातल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून आता ही भाजी आपण शिजायला ठेवूया. त्याच्याबरोबर भोगीच्या भाजीबरोबर आता मस्तपैकी बाजरीची भाकरी, ती तीळ लावलेली भाकरी आता बनवली आहे. आता बघूया भाजी झाली आहे का आपली. ही बघा भाजी मस्तपैकी शिजले. थोडीशी रस्सा टाईपच भाजी केली. आज तुम्हाला अजून सुकी पाहिजे असेल तर तुम्ही अजून त्याला शिजवून घ्या, नाहीतरी अजून पातळ पाहिजे असेल तर अजून पाणी ॲड करून त्याला पातळ केलं. ही बघा झाली आपली भोगीची भाजी. किती छान वाटते बघा, किती पदार्थ घालून केलेली पौष्टिक भाजी आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपी घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. हॅपी भोगी. असेच हेल्दी खात राहा आणि हेल्दी रेसिपी पाहत जा. आणि उद्यासाठी हॅपी मकर संक्रांत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्या.